काय मागणी आहे मध्यवर्ती मंडळाच्या वतीने काय एकंदरीत आपण सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो यंदाचं वर्ष आता आपल्याला माहिती आहे की येत्या एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती सोलापुरात मोठ्या उत्साहाने आणि गुन्ह्या गोविंदाने साजरा होतो खरं तर अठरा तारखेच्या रात्रीचा जो पाळणा सोहळा आहे तो महाराष्ट्रात का देशभरात फक्त सोलापुरातच मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा केला जातो यंदाच्या वर्षी महापालिका प्रशासन असतील पोलिक पाल पालिका आयुक्त असतील सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे की जे मध्यवर्ती महामंडळाला साजरा करण्यासाठी उत्साह साजरा करण्यासाठी जे सहकार्य लागतं त्याबद्दलच्या विविध मागण्या जसं की स्वच्छता असेल विद्युतीकरण असेल लायटिंग्ज असतील बाकी बसेसच्या अरेंजमेंट्स असतील अशा प्रकारच्या सर्व सुविधांसाठी ऑलरेडी प्रशासनाला मी कळवलेलं आहे खरंतर तर, तर डॉल्बीच्या बाबत वेगवेगळ्या भूमिका वे समोर येताना पाहायला मिळत आहेत प्रशासनाकडून डॉल्बीवरती मर्यादा घालण्यात आलेल्या आहेत कशा पद्धतीने त्या गोष्टीकडे पाहत आहे मध्यवर्तीची काय भूमिका आहे आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की सुप्रीम कोर्टाने डिजिटलसाठीचे आदेश ऑलरेडी दिलेले आहेत आणि मध्यवर्तीची एकदम स्पष्ट भूमिका आहे जी दोन वर्षापूर्वी जाहीर झालेली आहे की ते जे मिरवणुका असतील शिवजन्मोत्सवच्या त्या पारंपरिक पद्धतीने पारंपरिक वाद्यांच्या साय्यानेच व्हायला पाहिजे आणि कंप्लीट डी जे आ, डीजे मुक्ती म्हणजे डॉल्बीमुक्त मिरवणुका व्हाव्यात यासाठी मध्यवर्ती कायमच प्रयत्नशील आहे आमच्या मध्यवर्तीचे अध्यक्ष नाना काळे डांगेजी राजेनभाऊ जाधव बर्डेसाहेब यांनी सर्वांनी एक एकानुमते कारण कसं का आहे जर आपल्याला सगळ्यांनाच इन्वॉल्व करायचं असेल मिरवणुकांमध्ये सगळ्या समाजाला लोकांना महिला आबाल वृद्ध सगळ्यांना तर त्यांच्या दृष्टिकोनातून त्यांच्या हेल्थ कंडिशनचा विचार करता मिरवणुका या डॉल्बी मुक्तच असाव्यात अशी ही ठाम भूमिका मध्यवर्तीची आहे आणि त्याच अनुषंगाने काल आमच्या शांतता कमिटीच्या बैठकीमध्ये देखील माननीय पोलीस आयुक्त साहेबांनी देखील हेच सांगितलं की बाबा जास्तीत जास्त पारंपरिक मिरवकांवर भर देण्यात यावं आणि त्याच पद्धतीने आमचं मध्यवर्ती महामंडळ देखील प्रयत्नशील आहे आणि काल माननीय पोलीस आयुक्तांनी एक आदर्श मध्यवर्ती महामंडळ म्हणून आमच्या महामंडळाची स्वागत केलं कारण मागच्या वर्षी जर आपल्याला लक्षात असेल तर, लक्षा तर डिजिटल बंदी देखील शिवजन्मोत्सवाच्या काळापासूनच सुरू झाली आणि त्या शिवजन्मोत्सवाने घालून दिलेल्या आदर्शानेच वर्षभर हे सगळं चालू आहे त्याच निमित्ताने यंदा मुक्ती जर झाली आणि मुक्त जर झालं मिरवणुका तर तोही एक आदर्श शिवजन्मोत्सवच मध्यवर्ती महामंडळ घालून देईल असं एकंदरीत आहे बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक और व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद